Loksabha दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत Maharashtra त महाविकास आघाडीने अठ्ठेचाळीसपैकी तीस जागा मिळवत भरघोस यश मिळवले, तर महायुतीला सतरा जागांवर समाधान मानावे लागले. राज्यात Congress ला सर्वाधिक तेरा जागा मिळाल्या, तर Uddhav thakare यांना नऊ आणि Sharad pawar यांच्या पक्षाला आठ जागा मिळाल्या. भाजपला नऊ, शिंदेंच्या Shivsena ला सात आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादीने एक जागा जिंकली. तर सांगलीत अपक्ष उमेदवार Vishal patil विजयी झाले. यातील पहिल्यांदाच विजय कोणी पटकावला, सर्वात जास्त मते कोणाला मिळाली, इतकेच नाही तर अगदी कमी मतांनी कोण जिंकले, सर्व जाणून घेऊ या व्हिडिओमधून. आमदारकीकडून खासदारकीकडे मिळाला प्रवेश. या Loksabha निवडणुकीत असे उमेदवार ज्यांनी आमदारकीकडून खासदारकी मिळवली, त्यात पहिलं नाव येतं Congress आमदार प्रणिती शिंदे यांचं. प्रणिती शिंदे यांनी सलग तीन वेळा सोलापूरमध्ये आमदार होण्याचा मान मिळवला आहे. प्रणिती शिंदे यांनी जवळपास पंच्याहत्तर हजार मतांनी विजय मिळवलाय. भाजपचे उमेदवार राम सातपुते यांचा दारुण पराभव झालाय. एकोणीसशे एकावन्न पासून एकदाही सोलापुरात महिला खासदार जिंकून आल्या नव्हत्या. हा इतिहास मोडून प्रणिती शिंदे यांनी विजय मिळवला आहे. छत्रपती संभाजीनगर Loksabha मतदारसंघातून महायुतीचे उमेदवार संदीपान भुमरे हे एक लाख चौतीस हजार सहाशे पन्नास मतांनी विजयी झाले. अमरावतीतून Congress उमेदवार बळवंतराव वानखेडे यांनी विजय मिळवला, तर चंद्रपूर जिल्ह्यातून Congress च्याच प्रतिभा धानोरकर या लोकसभेत उतरल्या आहेत. मुंबई उत्तर पश्चिम मतदारसंघात Shivsena शिंदे गटाचे रवींद्र वायकर विजयी झाले असून केवळ अठ्ठेचाळीस मतांनी फेरमतमोजणीत रवींद्र वायकरांचा विजय झाला असून अमोल कीर्तीकरांचा पराभव झाला आहे. जालन्यातून Congress चे कल्याण काळे विजयी झाले आहेत, तर नांदेडमधून Congress च्या वसंतराव चव्हाणांनी चुरशीची लढत जिंकली. कोरोना काळात अनेकांचे तारणहार ठरलेले Nilesh lanke हे देखील भाजपच्या सुजय विखे पाटील यांना हरवत खासदार झाले आहेत. खासदार ज्यांनी टिकवून ठेवली आपली खासदारकी. या Loksabha निवडणुकीत असेही उमेदवार होते ज्यांनी आपली खासदारकी टिकवून ठेवली, म्हणजे ज्यांनी सलग दुसऱ्या तिसऱ्यांदा खासदार होण्याचा मान मिळवला आहे. Shivsena ठाकरे गटातून धाराशिव मतदारसंघाचे ओमप्रकाश राजे निंबाळकर हे सलग तिसऱ्यांदा खासदार झाले आहेत. सर्वाधिक मतं मिळवून विजयी होणारे ते पहिले खासदार आहेत. परभणी Loksabha मतदारसंघ निवडणुकीत Shivsena चे संजय जाधव हे सलग तिसऱ्यांदा विजयी झाले. बारामती मतदारसंघात राष्ट्रवादी Congress पक्षाच्या सुप्रिया सुळे याही तिसऱ्यांदा खासदार झाल्या आहेत. याच राष्ट्रवादी Congress पक्षातून अमोल कोल्हे हे देखील पुन्हा एकदा खासदार झाले आहेत. Shivsena ठाकरे गटाचे विद्यमान खासदार अरविंद सावंत यांनी पुन्हा हा मान मिळवला आहे. तर रावेर मतदारसंघातून भाजपच्या Raksha khadase या तिसऱ्यांदा खासदार झाल्या आहेत. नागपूर Loksabha मतदारसंघात भाजपचे नेते आणि विद्यमान केंद्रीय मंत्री नितीन गडकरींनी सलग तिसऱ्यांदा विजय मिळवला आहे. हातकणंगले मतदारसंघातून Shivsena शिंदे गटाचे विद्यमान खासदार धैर्यशील माने यांनी पुन्हा विजय मिळवला, तर Shivsena शिंदे गटाच्या श्रीरंग बारणे यांनी सलग तिसऱ्यांदा विजय मिळवत हॅट्रिक पूर्ण केली. Shivsena शिंदे गटाचे प्रतापराव जाधव तसेच श्रीकांत शिंदे हे देखील आपली खासदारकी टिकवून ठेवण्यात यशस्वी ठरले आहेत. सर्वात कमी मतांनी निवडून आलेला खासदार. दोन हजार चोवीसच्या Loksabha निवडणुकीत Shivsena उमेदवार रवींद्र दत्ताराम वायकर यांनी Maharashtra त सर्वात कमी फरकाने विजय मिळवला. त्यांच्या आणि प्रतिस्पर्धी उमेदवाराच्या मतांमध्ये केवळ अठ्ठेचाळीस मतांचे अंतर होते. सर्वात जास्त मतांनी निवडून आलेले खासदार. आतापर्यंत झालेल्या एकूण सतरा Loksabha निवडणुकांच्या इतिहासात सर्वाधिक मतांनी विजयी होण्याचा विक्रम ओमप्रकाश राजे निंबाळकर यांच्या नावावर नोंदवला गेला आहे. राष्ट्रवादी Congress च्या उमेदवार अर्चना पाटील यांचा ओमराजे यांनी तब्बल तीन लाख एकोणतीस हजार आठशे सेहेचाळीस मतांनी पराभव केला आहे. Omraje Nimbalkar यांना सात लाख अठ्ठेचाळीस हजार सातशे बावन्न तर अर्चना पाटील यांना चार लाख अठरा हजार नऊशे सहा इतकी मते मिळाली आहेत. Maharashtra तून एकमेव अपक्ष खासदार. या Loksabha निवडणुकीत सांगलीचे अपक्ष उमेदवार Vishal patil हे विजयी झाले आहेत. त्यांनी भाजपच्या संजय काका पाटील आणि महाविकास आघाडीच्या चंद्रहार पाटील यांचा पराभव केला आहे. या मतदारसंघात Congress चे Vishal patil यांनी बंड पुकारत अपक्ष निवडणूक लढवली होती. त्यामुळे हा मतदारसंघ चांगलाच चर्चेत होता. Loksabha निवडणूक लढवणारे ते एकमेव अपक्ष उमेदवार होते व एकमेव अपक्ष खासदार ठरले आहेत. यांनी मिळवली पुन्हा खासदारकी. या Loksabha निवडणुकीत असेही उमेदवार होते जे एकेकाळी खासदार राहिले आहेत, ज्यात पहिलं नाव येतं भाऊसाहेब वाकचौरे यांचं. माजी खासदार भाऊसाहेब वाकचौरे हे शिर्डी Loksabha मतदारसंघात Shivsena Uddhav thakare पक्षाकडून उभे राहिले होते व त्यांनी विजयही मिळवला. यात दुसरं नाव येतं ते म्हणजे उदयनराजे भोसले. सातारा मतदारसंघातून भाजपचे उदयनराजे भोसले विजयी झाले आहेत. पहिल्यांदाच झालेले खासदार. या Loksabha निवडणुकीतले असे उमेदवार जे पहिल्यांदाच खासदार झाले आहेत. यात भाजपचे अनुप धोत्रे, बजरंग सोनावणे, सुभाष भामरे, स्मिता वाघ, पियुष गोयल, हेमंत सावरा, Muralidhar mohol, नारायण राणे हे विजयी झाले आहेत. Congress चे डॉक्टर प्रशांत पडोळे, नामदेव किरसान, शाहू महाराज, शिवाजीराव काळगे, वर्षा गायकवाड, श्यामकुमार बर्वे विजयी झाले असून राष्ट्रवादी Sharad pawar गटाचे बाळ्या म्हात्रे, धैर्यशील मोहिते पाटील, अमर काळे हे विजयी झाले आहेत. Shivsena ठाकरे गटाकडून नागेश पाटील आष्टीकर, संजय पाटील, अनिल देसाई, राजाभाऊ वाजे आणि संजय देशमुख यांनी विजय मिळवला आहे. Shivsena शिंदे गटाकडून नरेश म्हस्के, राष्ट्रवादी Congress अजित पवार गटाकडून सुनील तटकरे तर अपक्ष उमेदवार Vishal patil यांचा विजय झाला आहे. व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कळवा व चॅनलला सबस्क्राईब करा.